माझ्या प्रिय भक्तांनो, सुखदुःखाचा फेरा हा कुणालाही चुकलेला नाही. कठीण काळ येतो, कसोटीचे क्षण सोबत घेऊन येतो, पण हरू नका, खचून जाऊ नका, प्रयत्नात कसूर करू नका आणि कर्माला चुकू नका. स्वच्छ नियत आणि अखंड विश्वास ठेवा आणि अनन्य भावाने आमचे चिंतन करा. मी होतो, मी आहे आणि मी कायम राहणार. पावला पावलावर मी तुमची चिंता वाहणार. अंधारात मी प्रकाशाचा किरण होऊन येणार. प्रलयावरही मात करी जो गुरुचरणांशी पाहे. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.